हॅलो.
बोला ना.
हॅलो.
हा, येतोय आवाज, बोला सर.
हा नमस्कार सर, मी ढेरे इंद्रजित बोलतो माजलगावरून.
बोला ना.
सर, ते हवामान अंदाजा संदर्भात माहितीसाठी कॉल केला होता आपल्याला.
हम्म हम्म हम्म.
कसा अंदाज राहील बरं आता, म्हणजे एक दोन.
आता गरमी हे चांगलं आहे तुमच्या भागात सध्या, मी चेक केले आताच.
हा हा, भरपूर गरमी आहे.
हा. आणि आभाळ पण निघायला लागले, ढग ढग चांगले.
हो.
तर आज जो पाऊस आहे तुमच्या परिसरात, तर गावाचं नाव काय येईल का?
शिंदेवाडी.
माझ्या गावापासून कोणत्या साईडला येते?
दक्षिण दिशेला.
दक्षिण दिशेला. तर आज तुमच्याही पलीकडे जे परळी वैजनाथ जो भाग आहे तिकडे पाऊस आहे थोडाफार का होईना, आणि धरसोड धरसोड बरंच चालू आहे तुमच्या भागामध्ये मागच्या काही दिवसापासून.
हा हा. असं आहे का?
हा, तर तुम्हाला जी तारीख आहे सगळ्यात जास्त घातकी ती 2 तारीख आहे.
2 तारीख का?
हा, तेवढी तारीख सांभाळायचं काम आहे. बाकीच्या तारखा ज्या आहेत ते असेच तुम्हाला सोडणं काही एखाद बारीक पत्र पाणी वगैरे सगळं काही असंच पडू शकतं.
हा.
बाकी 2 तारखेव्यतिरिक्त मग तुम्हाला धोका 15 तारखेपर्यंत बी नाही मग.
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे 2 तारखेला जे काही शेतकऱ्यांचे काम आहेत ज्वारी किंवा ज्या.
ते करून घ्यायचे, कारण की 1 तारखेला काय करा, काढलेले हरभरे खळे दळे सगळं करून घ्या.
हा हा, हो ना, म्हणजे 2 तारखेपर्यंत.
जे राहिलं असेल काल ते उभंच राहू द्या, कारण काय होतं जास्त कमी पाऊस पडण्याची भीती त्याच तारखेला आहे तुमच्या सुद्धा परिसरामध्ये.
ठीक आहे ठीक आहे, 2 तारखेला ना.
चालतं, हो ठीक.
ठीक आहे, ओके, thank you.